वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. RHTC news चॅनलच्या वतीने भीमगीतांचा विश्वविक्रम या सदरात आज महाराष्ट्रातील प्रसिद्ध भीमगीतगायिका आदरणीय नागिनीताई गायकवाड यांचे नुकतेच लॉन्च झालेले व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आदरणीय साजन बेंद्रे यांच्या लेखणीतून साकारलेले भीमगीत आम्ही झुकतोय फक्त भीमाच्या पुढे हे भीमगीत सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असून सदर गीताचे बोल आदरणीय नागिनीताई गायकवाड खास RHTC news चॅनलच्या रसिक प्रेक्षकांसाठी सादर करीत आहेत. पाहूया.
जय भीम. मी नागिनी गायकवाड आपल्यासमोर नवीन गीताबद्दल थोडंसं बोलणार आहे आणि माझ्या सर्व भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 131व्या जयंतीनिमित्त सगळ्यांना मी हार्दिक हार्दिक सगळ्यांचं स्वागत करत आहे आणि शुभेच्छा देत आहे आणि गीतातून शुभेच्छा देणार आहे. अवलाद माझी लय मर्दानी, कसा तू जाशील जड. जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. कळलं काय? जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. समजलं काय? जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. आणि ते कोणता नवीन आता सिनेमा निघाला की पुष्पा, आणि तो पुष्पा त्याच्यामध्ये असा डायलॉग आहे की झुकेगा नाही साला. परंतु बाबासाहेबांच्या घटनेसमोर, बाबासाहेबांच्या कायद्यासमोर भल्या भल्या पंडितांना झुकावं लागतं. म्हणून म्हणायचे जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. समजलं काय? जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. आणि म्हणून खरोखरच 2 वर्षापासून ही जयंती आम्ही घरामध्ये बसून साजरी केलेली आहे बांधवांनो. परंतु या वर्षीची जयंती 131वी जयंती अशी होणार आहे की जर आलं कुणी आमच्या वाटात तर तो शमशान घाटात, असा प्रकार होणार आहे. म्हणून जय भीम जय भीम आमच्या रे ओटी, घेतलाय जन्म आम्ही वाघाच्या पोटी. रक्तात नाही भयमानी आमच्या रक्तात, नाही भयमानी आमच्या, करा कितीही बडबड. ओ जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. समजलं काय? जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. यखरलाय पेनाचा सरदार, एक एक शब्द आज झाला साक्षीदार. भीमराव ठरलाय पेनाचा सरदार. आणि अगदी अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी चालत बोलत साजनजी बेंद्रे यांनी हे गीत लिहिलं आणि हेच गीत मी आपल्यासमोर गाण्याचा प्रयत्न करत आहे. शब्दाकडे लक्ष असू द्या. एक एक शब्द आज झाला साक्षीदार, भीमराव ठरलाय पेनाचा सरदार. ऐकून गाणं त्या साजनचं, ऐकून गाणं त्या साजनचं, फ्रेशच झालाय मूड. ओ जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं. कळलं काय? जय भीमवाले आम्ही फक्त झुकतोय भीमाच्या पुढं.